मराठा आणि खुल्या प्रवर्गाच्या कुटुंबाची सर्वेक्षणाचे मानधन ठरल्याप्रमाणे देण्यात यावे. राज्य शिक्षक तक्रार निवारण समितीचे केशरीमल कन्या विद्यालयात पत्रकार परिषदेत मागणी. तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यातील मराठा आणि खुल्या प्रवर्गाच्या लोकांच्या कुटुंबाची सर्वेक्षण करण्यात आले. यामध्ये वर्धा जिल्ह्यातील दोन हजार आठशे तेरा प्रगणन व पर्यवेक्षक यांची नियुक्ती करण्यात आली होती आणि ज्यावेळेस प्रशिक्षण झालं त्यावेळेस सर्व शिक्षकांना सांगण्यात आलं होतं की दहा हजार पाचशे रुपये मानधन मिळेल, परंतु प्रत्यक्षामध्ये जी यादी जिल्हा प्रशासनाने घोषित केली आहे त्यामध्ये बऱ्याच शिक्षकांना दहा दहा रुपये, कोणाला वीस रुपये, कोणाला पन्नास रुपये अशा प्रकारचे अपमानजनक मानधन शिक्षकांना देण्यात येत असल्याचे लक्षात आले. जर मानधन द्यायचं असेल तर सन्मानजनक सांगितल्याप्रमाणे दहा हजार पाचशे रुपये मानधन द्यावे अशा प्रकारची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली असून सदर प्रकार शिक्षकांची दिशाभूल करणारा आहे. शासनाने ठरल्याप्रमाणे शिक्षकांना दहा हजार पाचशे रुपये मानधन भत्ता द्यावा अशी मागणी दिनांक चार ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास महाराष्ट्र शिक्षक तक्रार निवारण समितीच्या वतीने अजय भोयर यांनी केशरीमल कन्या विद्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे.
तीस जानेवारी ते एकतीस जानेवारी चोवीस या कालावधीमध्ये राज्यातील मराठा आणि खुल्या प्रवर्गाच्या लोकांचे कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यात आले. त्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील दोन हजार आठशे तेरा प्रगणक व पर्यवेक्षक यांची नियुक्ती करण्यात आली आणि जेव्हा प्रशिक्षण झालं त्यावेळेस सर्व शिक्षकांना सांगण्यात आलं होतं की दहा हजार रुपये मानधन व पाचशे रुपये प्रशिक्षण भत्ता असा प्रत्येक शिक्षकाला दहा हजार रुपये दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये जी यादी जिल्हा प्रशासन घोषित केलेली आहे त्यामध्ये बऱ्याच शिक्षकांना कोणाला दहा रुपये, कोणाला वीस रुपये, कोणाला पन्नास रुपये अशा प्रकारचं अपमानजनक मानधन शिक्षकांना देण्यात येत असल्याबाबतचे जेव्हा आम्हाला कळले तेव्हा आम्ही याचा बहिष्कार करून जे काही मानधन आहे, जे अल्प मानधन आहे, जे तुम्हाला जे सांगितलं गेलं होतं त्याप्रमाणे नसल्यामुळं हे सर्व मानधन शासनाने आपल्याकडेच ठेवावं व त्याचा वापर गरिबांच्या मुलांच्या शिक्षणाकरता करावा. जर मानधन द्यायचं असेल तर सन्मानजनक ठरल्याप्रमाणे दहा हजार पाचशे रुपये द्या पाचशे रुपयेच द्यावे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. प्रत्यक्षामध्ये हा जो आकडा आहे हा वर्धा जिल्ह्याकरता लागणारा आकडा जो आहे तो दोन कोटी पंच्याण्णव लाख छत्तीस हजार पाचशे रुपये लागणारा आकडा आहे. ठरल्याप्रमाणे जर दहा हजार पाचशे रुपये प्रत्येक शिक्षकाला जर मानधन भत्ता द्यायचा असेल तर एवढा निधी लागणार आहे. तर प्रत्यक्षामध्ये आपल्या जिल्ह्याला त्रेचाळीस लक्ष ब्याण्णव हजार पाचशे सत्तर रुपये प्राप्त झालेले आहे आणि म्हणून ही सरसकट शिक्षकांची दिशाभूल आहे असं आम्ही समजतो. शासनाने ठरल्याप्रमाणे शिक्षकांना दहा हजार रुपये पाचशे दहा हजार पाचशे रुपये मानधन भत्ता द्यावा ही आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
नाही पा जिल्ह्यामध्ये कसं आहे की दोन हजार आठशे तेरा शिक्षकांना यामध्ये जुंपल्या गेलं, शिक्षकांचा बहिष्कार विरोध असताना देखील. परंतु प्रत्यक्षात जेव्हा सांगितलं गेलं तेव्हा प्रत्येक शिक्षकाला दहा हजार पाचशे रुपये मिळणार सांगितलं गेलं. पण आम्ही जेव्हा याचा या यादीचा जेव्हा अभ्यास केला या पी डी एफचा, तर यामध्ये असं दिसून येते की जे मागासवर्गीय कुटुंब असेल त्याच्या सर्वेक्षणाचे दहा रुपये, खुल्या प्रवर्गाचं किंवा मराठाचं घर असेल, मराठा समाजाचं घर असेल त्याकरता शंभर रुपये. अशा प्रकारे प्रत्यक्ष जेव्हा सांगितलं गेलं तेव्हा वेगळी कृती केल्या गेली होती. आणि आता जेव्हा हा मानधन वाटपाचा विषय पुढे आलेला आहे तर आता हा वेगळ्या प्रकारे शिक्षकांच्या डोळ्यात धूळफेक करणारा हे सगळं मानधन तक्ता आमच्या पुढे आहे.